Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 9 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर म्हणजेच करंट अफेअर्सवर महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, म्हणजे जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत प्रामाणिकपणे नक्कीच पाहायचे. त्याचप्रकारे मित्रांनो, तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप जर इन्स्टॉल केलं नसेल तर हे ॲप देखील इन्स्टॉल करून घ्यायचे. त्यावर आपले जे काही कोर्स असतात किंवा PPT notes असतात ते त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ओके, चला तर मग जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न दिलेला आहे, 12 कोटींहून अधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळाला आणि कोणती योजना जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना या ठिकाणी बनली आहे? तर या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, आयुष्मान भारत योजना. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेचं नाव काय आहे मित्रांनो? तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या ठिकाणी लाभार्थी किती आहेत मित्रांनो? तर 12 कोटींहून अधिक गरीब आणि असुरक्षित कुटुंबे यामध्ये या लाभार्थ्यामध्ये किंवा लाभ घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सामील आहेत. त्याचप्रकारे या ठिकाणी आर्थिक संरक्षण काय आहे मित्रांनो? तर प्रति कुटुंब दरवर्षी 5 लाख या ठिकाणी आरोग्यासाठी मदत होणार आहे. या योजनेचा जो काही उद्दिष्ट असणार आहे मित्रांनो ते म्हणजे रुग्णालयात दाखल होणाऱ्या दुय्यम आणि तृतीय आरोग्य सेवांसाठी आरोग्य संरक्षण प्रदान करणे हा या योजनेमागचा या ठिकाणी उद्देश असणार. चला पाहूया पुढील प्रश्न. स्वच्छ सर्वेक्षण 2025 अहवालानुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, मदुराई. ओके, हे या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षण 2025 अहवालानुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर या ठिकाणी ठरलेलं आहे. याचा घाणेरडे शहरमध्ये 1 नंबर क्रमांक आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी लुधियाना 2 नंबर क्रमांकावर आहे. त्याचप्रकारे चेन्नई हे 3 नंबर क्रमांकावर, त्यानंतर रांची 4 नंबर. आणि बघा मित्रांनो, लक्षात ठेवायचे बेंगलुरू, बरं का, या ठिकाणी लक्षात ठेवायचे मित्रांनो बेंगलुरू हे या ठिकाणी 5व्या नंबरच्या स्थानावर आहे. आणि सर्वात स्वच्छ शहर भारतातील 2025च्या स्वच्छ सर्वेक्षण अहवालानुसार इंदोर हे शहर आहे. सर्वात स्वच्छ शहर कोणतं आहे मित्रांनो? तर इंदोर. ओके, हे लक्षात ठेवायचे. चला पाहूया पुढील प्रश्न. राष्ट्रीय विधी सेवा दिवस कधी असतो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, 9 नोव्हेंबर रोजी.
बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया की 9 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय विधी सेवा दिवस साजरा केला जातो. हा दिवस जागतिक सेवा दिवस नसून 1995 मध्ये लागू झालेल्या विधी सेवा प्राधिकरण कायदा 1987, ओके मित्रांनो, कायदा लक्षात ठेवायचा आहे, 1987च्या स्मरणार्थ हा साजरा केला जातो आणि या दिवशी गरजूंना मोफत कायदेशीर मदत मिळावी आणि कायद्याबद्दल जागरूकता वाढवावी हा या दिवस साजरा करण्यामागचा या ठिकाणी उद्देश असतो. चला पाहूया पुढील प्रश्न. वाळवंटातील युद्धात ड्रोन आणि काउंटर ड्रोन क्षमतांची चाचणी घेण्यासाठी भारतीय सैन्याने कोणत्या सराव आयोजित केला होता? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, वायू समन्वय 2. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. भारतीय सैन्याने वाळवंटातील युद्धात ड्रोन आणि काउंटर ड्रोन क्षमताची चाचणी घेण्यासाठी वायू समन्वय 2 नावाचा सराव आयोजित केला होता. हा सराव मित्रांनो 28 आणि 29 ऑक्टोबर 2025 रोजी राज्याच्या वाळवंटी भागात म्हणजे दक्षिण कमांडच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी करण्यात आला होता. त्याच प्रकारे मित्रांनो या सरावाचा जो काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे अत्याधुनिक युद्धात तंत्रज्ञानावर आधारित लढाईसाठी सैन्याची तयारी तपासणे आणि इलेक्ट्रॉनिक युद्ध तंत्राचा वापर करून ड्रोन आणि ड्रोन विरुद्ध यंत्रणाची क्षमता या ठिकाणी सिद्ध करणे हा या सरावामागचा उद्देश आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. जगातील सर्वोत्तम सहकारी संस्थांमध्ये कोणत्या संस्थेने प्रथम क्रमांक पटकावला आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, अमूल या संस्थेने. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. अमूलची मूळ कंपनी ही Gujarat cooperative milk marketing federation limited ने जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांक या ठिकाणी पटकावला आहे. या ठिकाणी रँकिंगचा निकष काय असतो मित्रांनो, तर ही रँकिंग दरडोई सकल देशांतर्गत उत्पादनावरील उलाढालाची गुणोत्तरावर या ठिकाणी आधारित असते. चला पाहूया पुढील प्रश्न. स्त्रीसेवेच्या पूर्वप्रहार सराव कोठे आयोजित करण्यात आला होता? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, अरुणाचल प्रदेश इथे. चला पाहूया पुढील प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर 2025 मध्ये भारतातील पहिल्या डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयाचे उद्घाटन कोठे केले? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, छत्तीसगडमधील रायपूर येथे. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. हे जे काही भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय आहे ज्याचे नाव या ठिकाणी काय आहे मित्रांनो, शहीद वीर नारायण सिंग स्मारक आणि आदिवासी स्वातंत्र्य सेनानी संग्रहालय हे या ठिकाणी याचं नाव आहे, जे आदिवासी नायकांना या ठिकाणी समर्पित केले आहे. याचं उद्घाटन केव्हा झालं होतं मित्रांनो, तर 1 नोव्हेंबर 2025 रोजी छत्तीसगडच्या स्थापना दिनानिमित्त या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. ठिकाण काय आहे मित्रांनो, नवा रायपूर छत्तीसगडमधील. या ठिकाणी समर्पण कोणाला केलेलं आहे, तर हे संग्रहालय छत्तीसगडमधील आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांना आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढणाऱ्यांना या ठिकाणी हे समर्पित करण्यात आले.
चला पाहूया पुढील प्रश्न. 2025 मध्ये कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य या ठिकाणी बनले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए मिझोरम. चला पाहूया पुढील प्रश्न. पहिला RK Laxman excellence award 2025 कोणाला देण्यात आला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी आमिर खान यांना. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. दिवंगत आणि प्रसिद्ध भारतीय व्यंगचित्रकार RK Laxman यांच्या कुटुंबाने त्यांच्या वारशाचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि हा पुरस्कार आमिरला 30 नोव्हेंबर रोजी पुण्यात या ठिकाणी प्रदान करण्यात आला. चला पाहूया पुढील प्रश्न. 5 नोव्हेंबर 2025 रोजी गुरु नानक यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी 556वी. चला पाहूया पुढील प्रश्न. रोलेक्स पॅरिस मास्टर्स 2025 टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीची विजेतेपद कोणी जिंकले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन सी जॅनिक सिनर. बघा या ठिकाणी याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जॅनिक सिनरने रोलेक्स पॅरिस मास्टर्स 2025 मध्ये पुरुष एकेरीची विजेतेपद जिंकले आहे. त्याने अंतिम फेरीत कॅनडाच्या फिलिक्स ऑगर याला पराभूत केले आहे आणि हा जो काही खेळाडू आहे मित्रांनो तर हा इटलीचा खेळाडू आहे. ओके, जॅनिक सिनर हे या ठिकाणी कोणते खेळाडू आहेत? तर इटलीचे खेळाडू आहेत. चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या देशाने जगातील पहिल्या कार्यरत थोरियम मोल्टन सॉल्ट रिॲक्टरमध्ये थोरियमचे युरेनियम इंधनात रूपांतर यशस्वीरित्या दाखवून दिले आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी चायना. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जगात सर्वात जास्त थोरियमचे जे काही साठे आहेत मित्रांनो तर हे आपल्या भारतात आहेत. त्याचप्रकारे केरळ आणि ओडिशामधील मोनाझाईट वाळू थोरियमने समृद्ध आहे, ज्यामध्ये सुमारे 8 ते 10% या ठिकाणी थोरियम असतो. पहा मित्रांनो या ठिकाणी 9 नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर आधारित आपले जे काही प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रकारे मित्रांनो तुम्ही जर अजून देखील आपल्या Sandip Sir Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. त्याचप्रकारे आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप देखील इन्स्टॉल करून घ्या. त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे मित्रांनो, कारण पोलीस भरतीसाठी आपण त्यावर मिशन खाकी ही बॅच टोटल फ्री दिलेली. चला तर मग वाट कसली पाहताय, आता स्टडी विथ संदीप सर हे ॲप इन्स्टॉल करा आणि मिशन खाकी बॅचचा अभ्यास करा. ओके, चला तर मग मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.